नमस्कार, Savita T fashion चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मम्मी आता मशीनवरती बसलेली आहे बघा, ड्रेस शिवते. तर मम्मी कोणता ड्रेस शिवते ते दाखवतो. मम्मीचे काय कामं झालेत, मम्मी कधी उठले काय. तर मला पण आता कामं पडले तर एकदम भांडे वगैरे सगळे आता बाकी आहेत. तर एक साईडला आता झाडू वगैरे मारून घेतो. सगळे मम्मीचे ड्रेसचे चिन्ह बिन्ह पडलेत, तर ते चांगलं नाही वाटत. तर मम्मीचं कामच चालू आहे, अजून स्वयंपाक पण नाही झाला, अजून जेवण पण बनवायचं आहे. आता ड्रेस झाल्यानंतर बनवल.
झाला आता थोडंच राहिलं.
आता टाईम झाला आहे दुपारचा,
12:30 वाजले.
12:30 झाले,
12:30 वाजले. पाऊस पडतोय बाहेर, त्याच्यामुळे खिडक्या लावल्या आता, कारण खूप आवाज येतोय पावसाचा. आणि म्हणजे पाऊस चालू असला की वेगळंच वातावरण असतं, कंटाळा येतो ना, आळस येतो.
कमी झालाय पण जास्त होता. आणि काल लास्ट श्रावण सोमवार होता ना, त्यामुळे लय डेंजर पडलाय पाऊस.
पिठोरी अमुषा होती काल आणि बैलपोळा होता.
पिठोरी आमोशा एकदम जबरदस्त.
तर सगळ्यांना काल शुभेच्छा देता आल्या नाही, कारण काल व्हिडिओ काही शूट केला नाही, नाही का नितीन? तर सगळ्यांना बैलपोळ्याच्या आणि पिठोरी अमुषाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण.
हा, तर तुम्ही म्हणता काल द्यायला पाहिजे होतं, ताई आज देताय, पण चला काल व्हिडिओच नाही बनवला, त्याच्यामुळं आज शुभेच्छा देते.
काल नाही वेळ भेटला.
आता नितीनने सुरुवात केली व्हिडिओला, तर म्हणून. आणि नितीन मला म्हणला, मम्मी सकाळ सकाळ काय करते तू, उठल्यापासून मशीनवर बसले. तर मी ड्रेस शिवलाय साडीचा आणि याचे व्हिडिओ पण बनवलेत, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला बघायला भेटतील लवकरच. व्हिडिओ एडिटिंग करून एक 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 टाकीन, अपलोड करीन, कारण एडिटिंग करायला खूप वेळ लागतो, जसं वेळ मिळेल तसं. हे बघा, आता ही सलवार रेडी झाली आहे. सलवार म्हणजे सरळ पॅन्ट आणि इलेस्टिक टाकून तयार केले. हे बघा, सुईची करते म्हणजे दिसेल तुम्हाला. आणि ही भरलेली साडी होती टिकली वर्कची. तर ड्रेस खूप छान झालाय, दाखवते तुम्हाला. ड्रेसला लेस लावायची राहिली गळ्याला, बाकी सगळं रेडी केलाय. हे बघा, इलेस्टिक टाकली आणि खालचे साईड दाखवते. म्हणजे जसं आपण बॉटम तयार करतो सलवारला तसं नाही केलं, सरळ पॅन्ट शिवली आहे. आणि याला कुठं मी जॉईंट वगैरे काही दिला नाही. हे बघू, तुम्ही बघू शकता, याला जॉईंट वगैरे नाही दिला, याला कुठं कळी वगैरे पण नाही लावली. खूप सुंदर झालाय. आणि याला कमराला इलेस्टिक टाकले, तर खूप सुंदर झालाय ड्रेस. तर त्यांनी व्हिडिओ चालू केलाच आहे, तर म्हटलं चला दाखवा. आणि याची कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ही झाली सलवार आणि ड्रेस पण दाखवते. मागचा गळा आहे तो गोल आहे आणि डीप आहे, आणि पुढचा गळा आहे तो पंचकोनी घेतलाय. याच्यावर लेस लावायची बाकी आहे, नॉट लटकन सगळं झालंय. लॉंग हात शिवले. तुम्ही म्हणता की ताई एवढे लॉंग हात, तर ह्याची टोटल बाहीची उंची आहे 28 इंच आणि घातल्यानंतर 22 इंचाची होईल, कारण इथं थोड्या हाताला मनगटाला चुन्या येतील तर फिटिंग येतं. त्याच्यासाठी हे बघा दंडघेर एकदम छोटा घेतलाय आणि लॉंग हात शिवले, तर याला अस्तर नाही लावलं बाहीला, पुढचा मागचा भाग याला अस्तर लावलंय. आणि हे बघा खूप सुंदर झालाय, अस्तर लावून शिवलाय. कट पण बघा तुम्ही, खूप सुंदर कट आलाय. आणि ड्रेस शिवणं खूप सोपं आहे, अवघड नाहीये. तर याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. हे बघा कट किती सुंदर आलाय. तर मेन ड्रेसचा कट आहे तो फिनिशिंग वगैरे व्यवस्थित आली पाहिजे. गळा वगैरे ब्लाऊज सारखाच असतो, काही नाही. जे ड्रेसची कटिंग ज्यांना येत नाही त्यांना असं भीती वाटत असेल की खूप अवघड आहे का ड्रेस शिवणं, आम्हाला येईल का बघितल्यानंतर. एकदा व्हिडिओ बघितला की नाही लक्षात येत, पण तुम्ही जर रिपीट रिपीट जर व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल. आधी तुम्ही पेपर कटिंग करून बघा, नंतर एखाद्या जुन्या साडीचा ड्रेस शिवून बघा. तुम्ही नवीन पहिल्यांदा ड्रेस शिवलाय तर थोडं कट घ्यायला प्रॉब्लेम येतो, पण मी एकदम साधी सोपी पद्धत सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. म्हणजे व्हिडिओ बनवलाय तर तुमच्यापर्यंत येईनच. आणि अगोदर पण टाकलेले आहेत मी व्हिडिओ ड्रेसचे, तर त्याच्यामध्ये पण दाखवलेलं आहे की कट घेणं किती सोपं आहे, अवघड नाहीये. फक्त सांगताना पद्धत सोपी असली की समोरच्याला पण समजतं आणि लवकर पण येतं, म्हणजे अवघड वाटत नाही. तर हे बघा खूप छान फिनिशिंग आली आहे रेडीमेड ड्रेस सारखी, अस्तर एकदम परफेक्ट मॅचिंग मिळालाय. तर खूप सुंदर झालाय ड्रेस, घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. हे बघा हे लटकन बनवले, तीन तीन लटकन एकत्र बनवले, खूप सुंदर झालाय. आणि याच्यामध्ये नाडी आहे, म्हणजे ही जी नॉट आहे ती गोल्डन कलरची वापरली, कारण हे बघा बॉर्डर आहे ती गोल्डन कलरची आणि डायमंड आहेत. तर बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट होत्या की ताई डायमंडचे ज्यावेळेस ब्लाऊज शिवता तुम्ही त्यावेळेस मग सुई कोणती वापरता, जी आपली रेग्युलरची सुई आहे आपल्या मशीनला ज्या नंबरची सुई लागते त्यानेच मी शिवते, वेगळी सुई वगैरे काही वापरत नाही. फक्त असं होतं की जिथं डायमंड येतोय तेव्हा डायमंड काढून टाकायचा किंवा तिथं मशीन ते हाताने थोडीशी सरकवायची, म्हणजे व्यवस्थित शिलाई येते, सुई तुटत नाही. आता याला मी गोल्डन कलरची पायपिंग लावणार आहे. हे बघा अशा कलरची पायपिंग मिळतात, नॉट सारखीच आहे पण चपटी आहे. हे बघा जवळून दिसत असेल तर ही मी गळ्याला लावणार आहे. हे बघा ही सिंगल लेस आहे आणि लावल्यानंतर खूप छान वाटेल गळ्याला, म्हणजे पायपिंग लावायची गरज नाही. तुम्हाला जर ही लेस नसेल लावायची गळ्याला तर गोल्डन कलरची तुम्ही पायपिंग पण लावू शकता. माझे केस बघ <laughs> अवतार. तर आणि आता बघा घाम खूप आलाय कारण खिडक्या बंद आहेत, फॅन पण बंद आहे, पाऊस चालू आहे बाहेर, अजून स्वयंपाक करायचा आहे. सकाळपासून हा ड्रेस कटिंग स्टिचिंग याचे व्हिडिओ बनवले, शिवून झालाय आता, फक्त एवढी गळ्याला लेस लावायची राहिली आहे. आणि दोन ड्रेस आहेत त्यांचे हाताला, म्हणजे ज्यांचा ड्रेस आहे त्या म्हणल्या की आता मी जेवढ्या ड्रेसला हात लावायला कुठे जाऊ, त्यांचे रेडीमेड दोन टॉप होते त्याला पण हात लावले, ते पण दाखवते तुम्हाला. थांबा नितीन.
हे बघा, तर हे रेडीमेड टॉप येतं. आता याचा व्हिडिओ मला बनवता नाही आला, पण ज्या ताईंना म्हणजे रेडीमेड टॉपला हात लावायचे असतील तर हे बघा, ही जी पायपिंग येते, अशी पायपिंग येते मुंढ्यामध्ये, तर ह्या पायपिंगच्या आतून कपडा ठेवायचा आणि मग लावायची, तर सुंदर वाटतं. म्हणजे ही पायपिंग आहे ती जात नाही कटिंगमध्ये किंवा शिलाईमध्ये जात नाही आणि खूप सुंदर वाटतं फिनिशिंग वगैरे. हे बघा, तर मी अशी लावून घेते. एखाद्या कस्टमरला ही आवडत नसेल तर मग तुम्ही डायरेक्ट वरून पण लावू शकता, पण मग आतली बाजू आहे ती एकदम कडक होते. म्हणजे हात लावताना पण एकदम फिनिशिंग वगैरे व्यवस्थित आली पाहिजे. इथं जर कपडा कमी पडत असेल तर इथं दुसऱ्या कपड्याचा जॉईंट द्यायचा आहे, मॅचिंग एखाद्या तुमच्याकडे तुकडा असेल त्याचा, आणि तो फिटिंगमध्ये जातो, त्याच्यासाठी जॉईंट देऊन घ्यायचा. जर तुम्ही तिथं जॉईंट नाही लावला तर मग फिटिंग केल्यानंतर इथे हा भाग आहे तो टाईट होतो आणि मग ड्रेस आहे तो व्यवस्थित बसत नाही, तर असं पण होतं. आणि काही ड्रेसचे शोल्डर खूप मोठे असतात, जर कस्टमरला लक्षात आलं नाही तर आपल्या लक्षात आलं. आता समजा ही बाही लावल्याच्या नंतर हा शोल्डर आहे तो जर इथं असा व्यवस्थित इथे येत नाही आणि जर खाली येत असेल तर मग तेव्हा सांगायचं कस्टमरला की थोडासा मी कट करते आणि मग त्याला बाही जोडते, तर असं सजेशन देता आलं पाहिजे. आता याच्यामध्येच होते लांब हात, तर मी तेच लावून दिले तर, आणि आतमध्ये मी जॉईंट मारलाय, तुम्हाला दाखवते. जॉईंट आतमध्ये गेला फिटिंगला, हे बघा थोडं थोडं जॉईंट मारलाय म्हणजे आतून जागा पण राहिली आणि ड्रेसचा जो कपडा होता मेन तो बरोबर इथं आला आणि ड्रेस पण व्यवस्थित झाला. म्हणजे कधी जर टाईट झाला तर थोडी एक शिलाई काढण्यापुरती आतून जागा पण पाहिजे. एकदा आपण ड्रेस फिटिंग केला आणि नंतर काही प्रॉब्लेम झाला तर मग आपल्याला परत तेवढा व्याप होतो डबल, त्यासाठी आधीच थोडासा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंचाचा 1 इंचाचा काही कपडा कमी पडत असेल तेवढा जॉईंट द्यायचा आहे. हे बघा, हा पण तसंच केलाय. हे बघा, याला पण पायपिंगच होती तर याला पण तसंच केलंय आणि खूप छान झालाय बघा. म्हणजे मेन फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. जर हा रेडीमेड तुमच्याकडं टॉप आला फिटिंग करायला आणि त्याला हात लावायचे असले तर ज्यावेळेस बाही आहे याला सेप नसतो, याला आपण आपल्या बाहीचा सेप द्यायचा आहे आणि मग लावायचं. मध्ये मागचा पुढचा आकार वेगळा देण्याची काही गरज नाही आणि खूप सुंदर फिनिशिंग येते. आणि जसं मी तुम्हाला बोललं की मोठ्या साईजचे ड्रेस असतात त्यांना इथं मुंड्यामध्ये बाही, ज्यावेळेस रेडीमेड ड्रेस असतो आणि रेडीमेड बाही असते आणि आपल्याला लावायची असते तेव्हा कपडा कमी पडतो, तर त्याला थोडासा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. नाही तर तुम्ही म्हणता जॉईंट द्यायची काही गरज आहे ताई, होऊन जाईल, थोडा अर्धा इंचाचा फरक आहे, तर नाही, ड्रेस नंतर इथं टाईट होतो आणि कस्टमर वापस परत घेऊन येतो, तर असं नाही झालं पाहिजे. हे बघा, इथं पण मी जॉईंट दिलाय, हे बघा 1 इंचाचा जॉईंट दिलाय, म्हणजे हा फिटिंग मध्ये गेला कपडा आणि आतून जो कपडा आहे तो आपला आहे तसा राहिलाय. आणि जर तुम्ही याला जॉईंट दिला नाही आणि डायरेक्ट फिटिंग केला, जर अर्धा इंचाचं अंतर उरतंय, बाही कमी पडते आणि तुम्ही तसंच फिटिंग केला तर इथं टाईट होणार आणि कस्टमर परत येणार आणि तुम्हाला डबल व्याप होणार. तर ह्या गोष्टी व्हायला नको, त्याच्यासाठी तुम्हाला हे छोट्या छोट्या गोष्टी मी शेअर करते. आता स्वयंपाक करायचा आहे, सकाळी फक्त नाश्ता बनवला होता मुलांसाठी. आधी आपण चहा पिऊ, मी सकाळपासून चहा पण नाही पिलेली.
काय ते
लादी वगैरे पुसून घेतो, झाडू वगैरे मारून घेतो, झाडांना जरा स्प्रे मारून घेतो, जरा त्याचे पिवळे पडले पानं ते काढून घेतो.
पाऊस उघडला वाटतं बघ,
आता पाऊस थांबलाय जरासा.
आणि गरम पण होते. म्हणजे पानं मोठी होत,
तर हे बघा आपले गावाकडचे ओरिजिनल डायरेक्ट, याला कापायचं डायरेक्ट मोठे झाले आणि आळूची वडी बनवायची आणि मस्त खायची, एकच नंबर.
भरपूर फुटलेत आता नाही का?
तर पाऊस असल्यामुळे ते एकदम व्यवस्थित झालेत, नाही तर उन्हाळ्यामध्ये एकदम पिवळे पिवळे पडत होते. आता काय विषय नाही.
नाही त्याला माती टाकायला लागल,
आणि ही वेल बघा आपली कुठच्या कुठं चालली डायरेक्ट.
याला माती टाकायला लागल.
इथून सुरुवात झाली वेलीची, पूर्ण भिंतीमध्ये पसरली आणि वरती काहीच नाही राहिलं, सगळे सुकले.
आता इकडं सुकला चिमण्यांनी खाल्ला सगळा,
पण इकडं आहे,
इकडं मस्त फुटला, इकडं झालं ना आता डबल. आणि हे बघ याला झेड नाव आहे ह्या झाडाचं, आणि याच्यामधून बघ एक बांबू आलाय असा, आणि त्याला मस्त फुटले नाही.
इकडे पण याला फुलं आलेत,
हे बघ
एक दोन एक दोन फुलं येतच असतात.
अय मी इकडं का टाकलेलं माहितीये काय? हे बघ
फुल काढलं काय आता?
काय
आता पांढरे फुल आलं होतं ना,
गळाला असेल पावसाने,
एक दोन कळ्या आल्यात.
पावसाने गळाला
खाली पडलं होतं.
है ना. म्हणजे
तर हा स्प्रे आपला याने डायरेक्ट असा धुवून घ्यायचा.
काय देवाची लीला असेल ना. आधी माहिती नाही एक गोंडा आला होता आणि ते ऑटोमॅटिक कट झाला, कशाने काय माहिती, लहान मुलांनी कट केला माहिती नाही. आता छान झालाय म्हणून मी इकडे सोडला असं. आपण नंतर दुसऱ्या कुंडीत लावू त्याला. आता हे जाम आहे ना खाली आले, हे मस्त झालं.
चालेल. तर मम्मीला आणि मला झाडांची खूप आवड आहे, आम्हाला झाडं लावायला खूप आवडतात, तसंच त्याला जपायला सुद्धा आवडतं एकदम. तर तसंच आपला हे किचन आहे आता, आणि गॅलरीमध्ये पण तुम्हाला दाखवतो इकडे कुठले कुठले झाडं लावलेत काय रे, झाडांचे नाव सांग. बघा आता याला फुल आहे, पण याला जास्वंदीला
हा जास्वंद ते कट केलं होतं ना मी, लय उंच झालतं तर कट केलं होतं.
त्याला भरपूर काळ्या वगैरे फुटल्या बघ, सीझन आहे वाटतं ह्यो आता.
नाही नाही याला 12 महिने फुलं येतात, पण हा उंच झालता ना तर मग मी कट केला होता आता पाऊस पडल्यावर, तर आता परत फुटलाय तो.
तर आता ह्यो काढून घेतो आणि देवाला ठेवतो कट करून.
हा आणि हा शोचा आहे, हा मोठा जास्वंद नाही का, मोठे फुलं निघायचे, त्याला पण कट करून टाकला कारण तो लय उंच झालता. आता परत फुटलाय, आता येतील त्याला कळ्या.
पण याला कळ्या नाही आल्या,
त्याच्यानंतर ही तुळस होती, पुढे तुळस आहे चांगली, ही पहिली होती पण म्हणलं कशाला काढायच्या, हा त्याचं वय झालंय.
ते म्हातारी झाली आता, वय झाला तिचा,
त्याच्यानंतर हा हे होतं बेगम बादशाह, तर याला भरपूर एकदाच कळ्या येऊन हे झालंय आणि सुकलं होतं, परत आता ते फुटलंय, हे आता परत फुटलंय.
डबल आलेच नाही. येऊ शकतो.
हा हे आहेत ना, हे हा गुलाब फुटलाय, कांडी लावली होती गुलाबाची, गावाकडनं आणली होती.
येऊ गुलाब
आणि हे आहेत ना, हे त्याला काहीतरी म्हणतात, त्याला पण फुलं येतात, अजून आले नाहीत त्याला, असे कांदे असतात खाली, मला नाव नाही माहिती.
आणि ब्रह्मकमळ.
आणि हे ब्रह्मकमळ आहे, हे बघा आता याला मस्त इकडे फुटायला लागलंय. आणि हे पण मस्त दोन मोठे फुटले, तर आम्ही एकच पान लावलं होतं, मस्त झालंय पण. तर हळूहळू होईल. चला आता वेळ नाही जास्त, स्वयंपाक पण करायचंय.
तर बघितलं तुम्ही आपले कसे काय झाडं काय एकदम मस्त एकदम छानपैकी वाढलेत, मस्त झालेत एकदम.
ते नितीन आनंदी असला ना की झाडं पण आनंदी असतात आणि नितीन मूड मध्ये नसला की झाडं पण सुकून जातात, कारण नितीन रोज झाडांना पाणी टाकतो नाही का नितीन? हा
असं नसतं बाबा, आता आपलं घर असतं तर घराला आपल्या जपावं लागतं, सगळे कामं दररोज करावे लागतात, ते आपलं कर्तव्य आहे.
असतं रे बाबा, तसं नाही
झाडाला पाणी टाकणं एक म्हणजे चांगलं समजतं, म्हणजे एक चांगलं गुण आहे झाडाला पाणी टाकणं, एक म्हणजे काहीतरी सेवा आपल्या घरामध्ये.
तसं नाही. तुला जर म्हणजे तुझा मूड नसला तर मग त्या झाडाला कोणी पाणी टाकणार? मला वेळ मिळाला तर मी टाकते, पण मला जर वेळ नाही मिळाला आणि नितीनने जर नाही टाकलं तर राहून जातं. अरे मी ओढणी नाही घेतली, लक्षात नाही आलं माझ्या.
तर आता आपल्याला लय भाडा वाढलाय, 8,500-9,000 भाडं झालंय.
आता काय
रूम जी आहे ती चेंज करायची, दुसरी बघावी लागेल भाड्याने.
ते चेंज करायची.
त्यामुळे आता प्रयत्न चालू आहे, शोधाशोध चालू आहे, बघूया. ॲडजस्ट होत नाही, ॲडजस्ट करावं लागतं लय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.